त्या दोन गाड्या मध्ये क्रमांक एक मधून पळल गाडी निसर्ग गार्डन कात्रज आणि तास क्रमांक सहा मधून गाडी सेवागिरी प्रसंना कैवल्य पोशेगाव या दोन गाड्याने या ठिकाणी बोललेल्या आहेत त्यांना दहावा आणि अकरावा क्रमांक या ठिकाणी घोषित केलेला आहे दोन्ही गाडी मालकांची नावं लक्षात घ्या निसर्ग का गार्डन कात्रजकरांच्या नावावर ते नशीब आजमवलं श्रावणी दत्ता शिंदे पाटकरकरांचा पतंग आणि त्याच्या सोबत पळाला विजय मदने फलटन आणि अप्पा काळेबाग माळशिराचा सरदार ही एक नंबर तासवणं गाडी पळाली आणि सहा नंबर तासावणं पळाली सेवागिरी महाराज प्रसंग कैवल्य पुसेगाव पुसेगावकरांचा झगा आणि रमेश अप्पा बागडे सोनाई गार्डन यांचा पालखी मान असलेला सागर सागर आणि जगा ही गाडी दहा आणि अकरा या नंबरसाठी पात्र झाली हिंद केसरी भाऊ या मैदानाचा फायनल चा नऊ नंबर मानकरी नऊ नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी आई तुळजाबाने प्रसन्न चरेगाव या गाडीचा नववा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली सोनाली एंटरप्राइजेस सरपंच महेश माने चरेगावकरांचा स्वामी आणि त्याच्याबरोबर पळाला आयशा यंदी पाटील नेवरीकरांची रायफल स्वामी आणि रायफल आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी बळी या मैदानाचा आठव्या क्रमांकाचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी प्रसन्न मोरगाव या गाडीचा प्रसन्न मोरगाव आणि नाशिककरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला धीरज शेठ पांडवलकर साश्वरकरांचा बादल हरण्या आणि बादल आजच्या हिंदू केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी हिंदू केसरी मैदानाच्या सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक अकरा मधून पळाली गाडी सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या लढीचा सातवा क्रमांक आला सुंदरवाडी तळारीला पाहला पलवान सचिन शेठ चव्हाण वायकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला सिद्धीविनायक ग्रुप हिरळी देवाची जगदीश बापू शिंदे यांचा बावीस अकरा पिस्टन रायफल आणि पिस्टन आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी देव मैदानाचा सहाव्या क्रमांकाचा मानकरे सहाव्या क्रमांकाचा मानकरे तास क्रमांक सात मधून बैलगाडी सेवागिरी बसून अमृतपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली अम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला दीपक शेठ निगडे नेरकरांचा फाकड्या शंभू आणि फाकड्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर अशा मैदानाचा पाच नंबरचा मानकरी इंद केसरी पाच नंबरचा मानकरी पाच क्रमांक आठ मधून पळाली गाडी सुमी दत्तात्रय जाधव पुसेव या गाडीचा पाचव्या आला सुंदर अशी गाडी पळाली सुमी दात्रय जाधव पुसेगाव आणि बापू शेठ जाधव पुसेगावकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला महाकाळ ग्रुप मुळशीकरांचा सेकंद किंग मथुर मथुर आणि पक्षा आजच्या हिंद केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी बैठणी पुशेगावकरांचा हिंद केसरी मैदान या हिंद केसरी मैदानाच्या चौथ्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक पाच मधून पळाली गाडी ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागरराजे गाडगे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली ज्योतिलिंग प्रसन्न तनिष्का सागर राजगे सागरराजे गाडगे मुरुम आणि अंका शिंगटे मुरुमकरांचा कबाली आणि त्याच्याबरोबर पळाला मोरदरी काळूबाई प्रसन्न रोहन बापू चोरगे मोरदरीकरांचा हरण्या सुंदराची गाडी कबाली आणि हरण्याची गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी तीन गाड्यामध्ये झाले झाली या ठिकाणी हिंद केसरीसाठी तीन गाड्यामध्ये लढत झाली तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी आजच्या मैदानाचा आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी राज क्रमांक चार मधून पळाली गाडी महालक्ष्मी प्रसाद स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे म्हणून या गाडीचा आजच्या मैदानात तिसऱ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली पळाला आणि या महाराष्ट्रातली सर्वात विक्रमी खरेदी स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे आणि साखरे उद्योग समूह मुरुन करंडचा आदप किंग सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला मोहन सेट तुमार सुचगाव सचिन शेठ भरत वर शिवले अर्णव साळुंगे सुसगावकरांचा बकासूर बतासूर आणि सुंदर आजच्या या हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आणि महाराष्ट्रानं पाहिलं महाराष्ट्रानं पाहिलं पुसेगावचा हिंद केसरीचा फायनल आणि फायनल मध्ये खऱ्या अर्थानं दोन गाड्यामध्ये अट्या आणि तटीची लढत झाली पंचानी पुन्हा पुन्हा शूटिंग बघितलं आणि या ठिकाणी निकाल घोषित होतोय आजच्या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी राज क्रमांक दहा मध्ये पाहायला सेवागिरी सेवागिरीपासून विजय मेडिकल पोसेगाव या मंडळातील पहिल्या क्रमांकाची मानकरी yeah. सुंदर सेवारी पळाली सेवागिरी बसून विजय मेडिकल विजयानाथ जाधव पोसेगाव आणि मामाबाचे जुगलबंदी पुसेगाव शिवतरकरांचा नंद्या आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन रायव्हर इनाम दिनेश सेट गावंड उरंदोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरू यांचा सुंदर नंद्या आणि सुंदर दोन हजार चोवीस हिंद केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी भाऊ या हिंद केसरी मैदानाचा खऱ्या अर्थाचा मानकरी हिंद केसरीचा मानकरी पाच क्रमांक नऊ मधून पडाली गाडी साहिल प्रतिष्ठान दार्ली गाज कल्याण या गाडीचा आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी दुसरी गाव हिंद केसरी दोन हजार चोवीस चा मानकरी सा प्रतिष्ठान आणि हेमंत फुले द्वारलीकरांचा महान भारत केसरी हरण्या आणि त्याच्याबरोबर कायदा बाबूशेठ माणे गर्णीजी आणि अमजे जोरस यांचा राजा आजच्या मैदानातील ओरिजिनल हिंद शेती सुटे प्रथम क्रमांकाचे मानकरी कर पुन्हा एकदा उपस्थित सर्व बोलयालकांचं चालकांच या प्राकी पुषेगाव सेवागृह देवस्थान स्पष्ट पुषेगाव यामस्तीमंतर तसं या त्यांच्या वतीने आपला मनापरिवार धन्यवाद या मैदानाची शोभा वाढवली सर्व हिंदू